आज आपण बघणार आहे वाडवळी पारंपरिक पदार्थ रवळी. शुभ कार्य जसं की बारसं, लग्न, सटी, दिवाळीचा पहिला दिवस या दिवशी हा पदार्थ बनवला जातो. दिवाळीमध्ये रवळीला नरकासुराचं हृदय असं म्हणतात. यासाठी इडली रवा किंवा तांदळाचे पीठ पंधरा ते वीस मिनिटं भाजून घ्यायचं आहे. तीन बाउल नारळाचं दूध, एक वाटी गूळ, वेलची पावडर, तुम्ही यात हळद किंवा केसरी टाकू शकता. तर हे सगळं ढवळून नीट उकळी आल्यानंतर त्यामध्ये भाजलेला इडली रवा टाकून घ्यायचा आहे. रवा घट्ट झाल्यावरती गॅस बंद करून दुसऱ्या टोपामध्ये केळीची पान पसरून त्याला थोडंसं तूप लावून तयार रवा त्याच्यावर पसरून घेऊया. चुलीवरच्या चवीसाठी आपण नारळाची करवंटी जळवून ती आपण त्याच्यावर टाकून घ्यायची आहे. टोपाच्या खाली तवा ठेवून अजून पाच मिनिटं हे आपण शिजून घेऊया व हे रात्रभर आपण थंड करत ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी ही रवळी आपली तयार झालेली असेल, त्याचे आपण बर्फीसारखे तुकडे करून घेऊया. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा.